भुसावळ रेल्वे स्थानकाजवळील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याजवळ भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त तालुक्याचे आमदार संजय सावकारे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेला सामाजिक न्याय, समता, बंधुता व धर्मनिरपेक्षतेचा संदेश आजही मार्गदर्शक आहे. भारतीय संविधानाच्या माध्यमातून त्यांनी सर्वसामान्यांना हक्क व अधिकार बहाल केले. त्यांचे विचार आणि कार्य सदैव प्रेरणादायी असल्याची भावना वस्त्रोद्योग मंत्री सावकारेंनी यावेळी व्यक्त केली. यावेळी प्रांताधिकारी जितेंद्र पाटील, पालिका मुख्याधिकारी राजेंद्र फातले यांच्यासह विविध शासकीय अधिकारी, सामाजिक कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जगाला दाखवून दिलं की विद्वत्ता ही कोणाची बांधील नसते. स्वतःच्या कर्तृत्वावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जगाला हे पटवून दिलेलं आहे. माणूस किती गरीब असून कुठल्याही समाजात जन्माला येऊ, त्याच्या बुद्धीच्या जोरावर, त्याच्या विद्वत्तेच्या जोरावर तो अख्ख्या जगात नाव कमवू शकतो. एक उदाहरण दिलेलं आहे त्यांनी. कामं तर त्यांनी इतकी केलेली आहे की म्हणजे सांगता येणार नाही इतकी कामं त्यांनी केली देशासाठी. फक्त घटना लिहिली एवढंच नाही आहे, तर अनेक कामं त्यांनी केलेली आहे देशासाठी, ज्याच्या माध्यमातून हा देश आज सुरक्षित चालू आहे. पण आमचं नेहमीच एक म्हणणं आहे की आज आम्ही